याची प्रस्थापना करणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह या देशामध्ये परिवर्तनाची लाट आणणाऱ्या सर्व महापुरुषांच्या क्रांतिकारी विचारांना अभिवादन करून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. विचार मंचावरील सर्व सन्माननीय प्रमुख अतिथी आणि विचार मंचाच्या समोरील सर्व बंधू भगिनी, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती आज साजरी करत आहोत. म्हणजेच एकशे तेहतीस वर्षानंतर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आठवण काढत आहोत. आपल्या घरामध्ये जेव्हा आपले आजोबा असतील, आपले पंजोबा असतील, आपले त्याच्यापेक्षा पलीकडच्या पिढीचे कोणी असतील, त्यांची जन्मतारीख काय आहे आपल्याला माहित नसतंय, त्यांचं काम काय आपल्याला माहित नसतंय. परंतु बुद्धासारखा व्यक्ती ज्यांचा आपण अडीच हजार वर्षानंतर जयंती साजरी करतो, बाबासाहेबांसारखा एक महान व्यक्ती ज्यांची आपण एकशे तेहतीसाव्या वर्षानंतर देखील जयंती साजरी करतो, याच्यामध्ये काय फरक असेल की आपल्या आपले पूर्वज हे गेल्यानंतर आपण चार दोन पुण्यतिथी करतो, त्यांना विसरून जातो, कारण ते कुटुंबासाठी जगले, आपल्या कुटुंबाच्या वाढीसाठी जगले. परंतु ज्यांना आपण महामानव म्हणतो, तथागत गौतम बुद्ध असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, यांच्यासारखे सर्व जे महापुरुष असतील, यांनी जीवन जगत असताना त्यांनी आपल्या कुटुंबाचा विचार न करता हे समाजाचा विचार केला आणि समाजाच्या भल्यासाठी त्यांनी आपलं जीवन व्यतीत केलं. म्हणून त्यांची जयंती आपण आज एकशे तेहतीस वर्षानंतर पण साजरी करतो. अशीच आपली ओळख आपल्या नंतर देखील काही लोकांनी ठेवावी यासाठी आपण काहीतरी चांगलं काम करणं आवश्यक असतं आणि त्या चांगल्या कामाची प्रेरणा अशा या छोट्या मोठ्या कार्यक्रमातून होत असते. या ठिकाणच्या लहान मुलांनी जे बक्षीस आज प्राप्त केले, आज जे भाषणं केली, ही आपल्या सामाजिक चळवळीचं यश आहे. आपण आंबेडकरी चळवळ कशाला म्हणतो? आंबेडकरी चळवळ म्हणलं की आपल्या डोक्यामध्ये काय येतं, पटकन काय येतं? आंबेडकरी चळवळ म्हणल्यावर आपल्या डोक्यामध्ये पटकन येतं की आपले किती आमदार आहेत, आपले किती खासदार आहेत. राजकीय चळवळ यालाच आपण आंबेडकरी चळवळ म्हणतो आणि इथंच आपली कुठेतरी गफलत होते. आंबेडकरी चळवळ ही फक्त राजकीय चळवळीपुरती मर्यादित नाही, तर आंबेडकरी चळवळीमधला राजकीय चळवळ एक छोटासा भाग आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जी जी चळवळ राबवली, मग ती सामाजिक चळवळ राबवली, शैक्षणिक चळवळ राबवली, पत्रकारितेची राबवली, राजकीय राबवली, शैक्षणिक राबवली, या सगळ्या चळवळी बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने राबवल्या त्या सगळ्या चळवळीला आपण आंबेडकरी चळवळ म्हणतो.
ये जनरेटर चालू करा रे.
त्याच्यामधला राजकारण हा एक भाग होता, परंतु याच्या पलीकडे जाऊन सामाजिक चळवळ ज्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी काही आंदोलनं केली, मग महाडचा सत्याग्रह असेल तो पाण्यासाठीचा संघर्ष होता. पाण्यासाठीचा संघर्ष हा फक्त पाण्यासाठी नव्हता, तर या या देशातल्या सगळ्यांना हे पाणी पिण्याचा अधिकार आहे, पाणी हे समतेचं प्रतीक आहे, म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी महाड या ठिकाणी पाण्याचा संघर्ष केला. विषमतेवर आधारित असलेली मनुस्मृती बाबासाहेब आंबेडकरांनी महाड या ठिकाणी जाळली, हा सामाजिक संघर्ष केला. नाशिकच्या काळाराम मंदिराला प्रवेश मिळावा म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी संघर्ष केला. ही बाबासाहेब आंबेडकरांची सामाजिक चळवळीची काही उदाहरणं होती. ज्याला आपण आंबेडकरी चळवळ म्हणतो त्या आंबेडकरी चळवळीच्या सामाजिक भागातली ही उदाहरणं होती. ज्याला आपण आंबेडकरवादी शैक्षणिक चळवळ म्हणतो त्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या मार्फत काही कॉलेजेस काढले, काही शाळा काढल्या. म्हणजे आपल्या समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी शैक्षणिक दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या, राजकीय दृष्ट्या आपला समाज हा सर्व गुण संपन्न व्हावा यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी स्वाभिमानाने उभारलेली चळवळ म्हणजे ही आंबेडकरी चळवळ होती. त्यातला राजकारण हा एक भाग होता. बाबासाहेबांनी गरिबी पाहिली, कुठपर्यंत पाहिली? खूप काही दिवस पाहिली बाबासाहेबांनी गरिबी. बाबासाहेब एकोणीसशे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस पासूनच आमदार आहेत. मुंबई विधिमंडळाचे सदस्य खूप आधीपासून आहेत बाबासाहेब. बाबासाहेबांनी काढलेल्या स्वतंत्र मजूर पक्षाचे पंधरा पंधरा सोळा सोळा आमदार निवडून आणले. बाबासाहेब मुंबई विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेते होते. बाबासाहेब खासदार होते. बाबासाहेब संविधान सभेचे सदस्य होते. बाबासाहेब राज्यसभेचे खासदार होते. बाबासाहेब हे सगळ्या आघाड्यावर, ज्या ज्या आघाड्यावर लढले त्या त्या आघाड्यावर एक यशस्वीतेचं एक उदाहरण बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या समोर निर्माण केलेलं आहे. आताच नायकोडे आपले आताच पाटील म्हणाले, आचार्य पाटील म्हणाले की बाबासाहेबांची जयंती ही बुद्धाच्या शिवाय दुसऱ्यांनी साजरी करावी.
हे खरं आहे आणि ती जयंती होती पण या महाराष्ट्राच्या बाहेर आणि महाराष्ट्रामध्ये पण त्या बौद्धांची संख्या फक्त महाराष्ट्रात जास्त आहे, महाराष्ट्राच्या बाहेर खूप तुरळक संख्या आहे. या महाराष्ट्राच्या बाहेर आणि जगामध्ये देखील बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जी साजरी होते ती फक्त बौद्धाच्या शिवाय इतर लोक देखील साजरी करतात. सगळ्या ठिकाणी बौद्धच करत नाहीत. आपल्याला जयंतीचं स्वरूप म्हणजे काय की डीजे लावणं, नाचणं, अशी जयंती दुसऱ्याकडून अपेक्षित करू नका. त्यांनी दहा लोक एकत्रित आले, फोटोला हार घातला, बाबासाहेबांचे दोन चार विचार एकमेकांना सांगितले तरी देखील जयंती साजरी केली इतर लोकांनी, असं आपण समजावं. बाबासाहेब आंबेडकरांनी जी चळवळ राबवली ती प्रत्येक चळवळ ही स्वाभिमानाने राबवलेली आहे, कुठेही तडजोड केलेली नाही. काँग्रेसच्या मंत्रिमंडळात बाबासाहेब होते. काही लोक सांगतात की आम्ही म्हणजे आम्ही समाजाच्या विकासासाठी या या पक्षासोबत युती करत आहोत. बाबासाहेबांनी काँग्रेसच्या मंत्रिमंडळात सहभागी झाल्यानंतर काय काय केलंय याच्याबद्दल काही एका समाजासाठी केलंय का? आज जे महिलांना प्रसूती रजा मिळते ती बाबासाहेबांनी करून दिली. कंपनी ऍक्ट जे आज आज देखील कंपनी ऍक्ट आहे तो बाबासाहेब कामगार मंत्री असताना झालेला आहे. मजुरांचे कामाचे तास आठ घंटे केलेले आहेत. हिराकूड धरण बा हे भारतातलं सगळ्यात मोठं धरण बाबासाहेबांच्या काळात सुरू झाले बांधायला, हिराकूड भाक्रा धरण. हिंदू कोड बिल आपल्यासाठी सगळ्या महिलांसाठी आणलं, बाबासाहेबांनी आणले. म्हणजे मंत्रिपदावर जाऊन देखील सगळ्या समाजाच्या भल्यासाठी काम करता येतं याचं मोठं उदाहरण म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचं मंत्रिपदामधलं कार्य आहे. साधी गोष्ट नाही. नुसतंच म्हणायचं मला विकास करायचा आहे, विकास करायचा आहे आणि मंत्री झाल्यावर काहीच विकास करायचा नाही, असं काही बाबासाहेबांनी केलं नाही. बाबासाहेबांनी विकासाच्या बाबतीत सगळ्यांना मागं टाकून काम केलेलं आहे. आणि म्हणून आपल्या डोक्यामध्ये काही गोष्टी लोक खूप पक्क्या बसल्यात की बाबासाहेब आंबेडकरांनी जी चळवळ राबवलेली आहे ती कधी काँग्रेस सोबत जाऊन राबवली असं काही लोक सांगतात. बाबासाहेबांना संविधान सभेत काँग्रेसने घेतला असं म्हणतात, परंतु संविधान सभेत बाबासाहेबांचा प्रवेश किती कठीण होता. ज्यावेळेस संविधान सभा व्हायची, तयार होणार होती, एक लक्षात घ्या, बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे पंचेचाळीस सेहेचाळीसचा काळ आहे आणि त्यावेळेस निवडणुका होऊन निवडणुका होऊन जो खासदार होईल किंवा जो निवडून येईल त्यालाच संविधान सभेमध्ये प्रतिनिधी म्हणून बसायचा अधिकार होता. म्हणजे जे निवडून येतील ते लोकसभेतले तेव्हाचे खासदार हे संविधान सभेचे सभासद होणार होते. बाबासाहेबांचा पक्ष त्यावेळेस शेड्यूल कास्ट फेडरेशन होता आणि शेड्यूल कास्ट फेडरेशन हा त्या निवडणुकीमध्ये पूर्णपणे हरला होता. फक्त दोन दोन माणसं बाबासाहेबांचे निवडून आले होते, एन शिवराज आणि तुमच्या बी मंडल, जोगेंद्रनाथ मंडल, एक पश्चिम बंगालमधून एक तामिळनाडूमधून. बाबासाहेबांचं शेड्यूल कास्ट फेडरेशन पूर्ण हरल्यामुळं, बाबासाहेब स्वतः पराभूत झाल्यामुळं बाबासाहेब संविधान सभेमध्ये जाऊ शकले नाही. काँग्रेसने पूर्ण प्रयत्न केला होता की बाबासाहेबांना संविधान सभेमध्ये येऊ द्यायचं नाही आणि मग बाबासाहेबांनी स्वतःच्या पक्षाचे जे जोगेंद्रनाथ मंडल याच्या तुमच्या पश्चिम बंगालमध्ये निवडून आले होते त्यांना राजीनामा द्यायला लावला आणि त्या ठिकाणाहून बाबासाहेब आंबेडकर हे खूप संघर्ष करून संविधान सभेवर आले. इथं काही लोक थांबले नाही. बाबासाहेब ज्या मतदारसंघातून संविधान सभेवर आले ते मतदारसंघ फोडून टाकला आणि पूर्व पाकिस्तान म्हणजे बांगलादेशला देऊन टाकला. भारताची फाळणी झाली आणि बाबासाहेबांचा मतदारसंघ पूर्व पाकिस्तान म्हणजे आजच्या बांगलादेशमध्ये गेल्यामुळं बाबासाहेबांचं पुन्हा संविधान सभेतलं निवडून आलेलं पद देखील रद्द झालं. या दरम्यान त्या काळामध्ये भारताचे पंतप्रधान नेहरू होते. नेहरूंना भारताची घटना लिहिण्यासाठी वेगवेगळ्या तज्ञांची आवश्यकता होती. जगामध्ये काही असे दोन चार बॅरिस्टर होते ज्यांनी अनेक देशांच्या घटना लिहिल्या होत्या. या घटना लिहिण्यासाठी, भारताची घटना लिहिण्यासाठी नेहरूंनी जगातल्या अनेक बॅरिस्टरकडे संपर्क केला. तेव्हा जगातल्या बॅरिस्टरनी एकच सांगितलं की तुमच्याच देशामध्ये भीमराव आंबेडकर नावाचा बॅरिस्टर आहे, त्यांच्या मार्फत तुम्ही घटना लिहून घ्या. भारतातले जे बॅरिस्टर होते, जयकर होते, सुप्रे सप्रे होते, यांनी पण हे सांगितलं की आम्ही लिहू शकत नाही. आणि मग पंडित नेहरूंनी नाईलाजाने जगामधल्या सगळ्या घटना तज्ञांनी नकार दिल्यावर पंडित नेहरूंनी नाईलाजाने बाबासाहेबांकडे आले आणि भारताची राज्यघटना तुम्ही लिहा म्हणून बाबासाहेबांना विनवणी केली. तेव्हा काँग्रेसने मुंबईमधून बाबासाहेबांना संविधान सभेवर निवडून आणलं. म्हणजे सांगण्याचा कसा असते मुद्दा, की काँग्रेसने बाबासाहेबांना संविधान सभेत निवडून आणलं इतकंच सांगतात, परंतु ते शेवटी नाईलाजानं आणावं लागलं हे नाही सांगत. ही बाबासाहेबांची योग्यता होती. ज्या संविधान सभेमध्ये सगळे जातीवादी लोक होते, सगळे जातीवादी लोक होते, काही लोक राजांचे प्रतिनिधी होते, तेव्हा राजे होते भारतामध्ये. भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस भारतामध्ये साडेपाचशे संस्थान होते, संस्थानामध्ये राजे होते, चार चार पाच पाच जिल्ह्याचा एक एक राजा होता आणि ह्या राजांचा एक एक प्रतिनिधी त्या ठिकाणी होता. कारण भारतामध्ये साडेपाचशे राजे होते आणि भारत ही संकल्पना त्या काळामध्ये नव्हतीच. अशा वेगवेगळ्या राज्यातून आलेल्या वेगवेगळ्या सनातनी लोकांना संविधान सभेमधले कलम समजावून सांगणं, त्याच्यावर चर्चा करणं आणि ते मंजूर करून घेणं हे बाबासाहेबांनी सगळ्यात महत्वाचं काम केलं. आज जे आपल्याला संविधान दिले.